नमस्कार, मी दिनेश खराडे, अध्यक्ष माहिती अधिकार सेल, राष्ट्रवादी congress पार्टी. आमचं आमच्या ह्या pune शहरावर प्रचंड प्रेम आहे आणि ह्या pune शहराचा जो विकास झाला ना, तो ह्या pune महानगरपालिकेच्या सकाळी सहा वाजल्यापासून राबणारे सफाई कर्मचारी असतील, इतर सेवक वर्ग असेल, इंजिनियर असेल किंवा संध्याकाळी रात्री सिक्युरिटी गार्ड जे असतात आमचे ते, ह्यांच्यामुळे खरं ह्या पुण्याचा विकास झाला. pune शहर हे इतकं नावारूपाला आलं सगळ्या बाबतीत, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत. पण हे जसं एक चांगल्या अधिकाऱ्यांमुळे घडतं तसंच आपण वारंवार पेपरमध्ये किंवा टी व्हीमध्ये बघतो की पुण्याला खड्डे पडले आहेत, पुण्याचं ट्रॅफिक जाम होतं, पुण्याची ड्रेनेज लाईन तुंबलेली आहे, पुण्याचं ओढ्यांमध्ये कचरा साचला किंवा जलपर्णी वगैरे साचली. असं हे कुणा खरा विकास झाला तो इमानदार अधिकाऱ्यांमुळे झाला. आणि ही जी बोंबाबोंब होते किंवा हे भ्रष्ट कारभार चालतो ते दुसऱ्या नाण्याच्या दुसऱ्या बाजूच्या अधिकाऱ्यांमुळे झाला. मी आता जो मुद्दा सांगणार आहे हा pune महानगरपालिकेत एक सामान्य प्रशासन म्हणून विभाग असतात. आता बिनवडे साहेब हे त्याचे अतिरिक्त महापालिका आयुक्त आहेत. बिनवडे साहेब pune महानगरपालिकेत चांगले रुळलेले आहेत आणि pune महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासनावर त्यांची अशी मजबूत पकड झाली आहे. ते म्हणतील तीच पूर्व दिशा असते तिथं, चांगलं वाईट बरं खोटं खरं जाऊन ते हा सोडून द्यायचं. आता जो मुद्दा महत्वाचा आहे की pune महानगरपालिकेत चांगल्या अधिकाऱ्यांना कसं डावललं जातं आणि ज्यांची क्षमता नाही, पात्रता नाही, त्यांना कसं प्रमोशन दिलं जातं. आताच एक दोन महिन्यापूर्वी अधीक्षक अभियंता पदाची एक पदोन्नती झाली. अधीक्षक अभियंता पदोन्नती जी आहे ती पूर्णपणे ही जी आहे इथल्या pune महानगरपालिका ती पदोन्नती दिली जातं. आपल्या इथं महानगरपालिकेत कसं होतं, जेव्हा कनिष्ठ अभियंता म्हणून जॉईन होतं तेव्हा डिप्लोमा सुद्धा असलं तरी चालतं, डिग्री सुद्धा असली तरी चालते. पण pune महानगरपालिकेत अधीक्षक अभियंता होण्यासाठी तुम्हाला डिग्री आवश्यक असते. तर आता जे प्रमोशन झालं त्याच्यात मी अधिकाऱ्यांचं नाव घेतो कारण त्याशिवाय ते कळणार नाही नक्की काय झाले. जी पदोन्नतीची सेवा ज्येष्ठता यादी जी सामान्य प्रशासनाने काढली त्यात अमर शिंदे हे जे का कार्यकारी अभियंता होते त्यांचं एक नंबरला नाव होतं आणि जे आशिष जाधव जे होते त्यांचं एकदम शेवट नाव होतं. आशिष जाधव हे एकोणीसशे त्र्याण्णवचे सीओपीचे विद्यार्थी आहेत, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे विद्यार्थी, त्यांची त्यावेळेस त्र्याण्णव साली डिग्री झाली. आणि अमर शिंदे जे आहेत हे त्र्याण्णवला जॉईन झाले, पण ते डिप्लोमा म्हणून जॉईन झाले आणि दोन हजार बारा साली त्यांनी पार्ट टाइम डिग्री ही वाडिया कॉलेजमधून घेतली. म्हणजे अमर शिंदे हे काही मूळचे डिग्री नाहीत. आणि जेव्हा तुमची डिप्लोमा म्हणून नियुक्ती जेव्हा इथं भरती होता आणि नंतर तुम्ही डिग्री घेता, त्या लोकांचा अनुभव जो आहे तो तीन अष्टमांश धरला जातो. म्हणजे जर का तुम्ही दहा वर्ष सर्व्हिस केली असली तर तुमचा अनुभव तीन पॉईंट सात म्हणजे साडेतीन वर्ष धरला जातो. त्या अनुषंगाने अमर शिंदे जे आहेत ते ह्या अधीक्षक अभियंत्यांच्या कुठल्याही यादीतच येत नाहीत, कारण त्यांचा अनुभव जो आहे तो पॉईंट तीस टक्के सदोतीस टक्केच धरला जातात. पण काय केलं, इथं सगळा इथं आता भ्रष्टाचार म्हणूयात किंवा लांगा लांगून चालून म्हणणं किंवा अधिकाऱ्यांची पायधरणी करून कशा पद्धतीने प्रमोशन मिळवलं तर त्याचं हे उदाहरण आहे. अमर शिंदे यांचं प्रमोशन हे आहे, हे पूर्णपणे नियमबाह्य आहे, अधिकाऱ्यांची मनमानी आहे, मर्जीतला अधिकारी त्या ठिकाणी बसण्यासाठी आहे म्हणून ते प्रमोशन झाले. अशा पद्धतीला जो व्यक्ती तिथं शैक्षणिकदृष्ट्या पात्र नाही, अनुभवदृष्ट्या पात्र नाही, त्याला तुम्ही जर का प्रमोशन दिलं तर आमचं pune शहर खड्ड्यात जाणार नाही का हो? आमच्या pune शहरात जलपर्णी वाढणार नाहीत का हो? आमच्या pune शहरात ड्रेनेज तुंबणार नाहीत का हो? ह्या पूर्णपणे pune pune महानगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, पण आता pune महानगरपालिका ही स्थानिक स्वैराचार संस्था झाली आहे. ते काही त्यांना काय नाही, स्वैराचार झाले, स्वतः काहीतरी अधिकाऱ्यांना मॅनेज करायचं. ह्याच्या बाबतीत मी जे आमचे आयुक्त साहेब आहेत नवीन आले, ते आता नवीन आले, पण बिनवडे साहेब तर चांगले रुळले आहेत ना, त्यांना सव्वीस तीनला मी पत्र दिलेले की ह्याबाबत तुम्ही प्रमोशन जे आहे ते पदोन्नती रद्द करा. तर आता अडचणी ज्या माणसाने दिले, कशासाठी दिलं, आता हा गुलदस्त्यात आहे तो विषय गुलदस्त्यातच राहू दे, पण निदान आता पत्र तर दिले, त्यानुसार अमर शिंदे यांची पदोन्नती रद्द करून त्यांची जी काय सेवा ज्येष्ठता यादी आहे त्यात ज्यांचा नंबर लागेल तेव्हा त्यांना द्यावं. अन्यथा ही जी निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब त्यांना पत्र देऊन वारंवार पाठपुरावा करून बिनवडे साहेबांचा सामान्य प्रशासनातला कारभार कसा आहे, कशा पद्धतीने पदोन्नती चुकीची दिली ह्याच्याबाबतची तक्रार दिली जाईल आणि याचा पूर्णपणे पाठपुरावा केला जाईल. टीव्ही टेननी अतिशय वेगळ्या पद्धतीची पत्रकारिता करून हे जे मुद्दे आहेत ते लोकांसमोर मांडले. अशाच पद्धतीच्या कार्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.